नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 9 वाजले आणि सकाळी आज उठायला उशीरच झाला, 9 म्हणजे 7 वाजले, कारण की कालचा जो कंटाळा आणि रात्री 9 9:30 पर्यंत ना सगळे पोरं ही चिल्लर पार्टी जेवायला येत होती आणि त्यामुळं खूप उशीर झाला. आणि रात्रीची जी शेवटची जी भांडी असतात ना, मोठी मोठी पातेले वगैरे मोकळी केलेली, तर ते सगळं घासण्यात आलं. 10 10:30. व्हिडिओसुद्धा एडिटिंग केलेले नाही आहे मी, व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे. आणि आज ऊन पडले, ऊन पडल्या की असं होतंय काय करू आणि काय नाही आणि कुठलं काढू कुठलं नाही. आणि किचनचा राडा एका दिवसात काढणं अशक्य आहे मला तर आज, कारण की कालचं दमवणूक आणि दुसरी गोष्ट तर रोज इकडं तिकडं जाऊन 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 ते सगळं खाऊन खाऊन ना इतकं ते तब्येत बिघडल्यासारखं झालंय. आणि पटकन बघा गॅसवर चपात्या बनवले आणि बटाटा वांग मिक्स पोरींना डब्याला भाजी केले, दाखव तुम्हाला. दूध तापवायला ठेवलं डब्याला ना अशी भाजी केले, आणखीन गरमच आहे भाजी. आणि पसारा बघून इतकं कसं तरी कसं तरी व्हायलंय ना, काय सांगू तुम्हाला. जी कालची माळाची सगळे ना आता बाहेर टाकण्यात काय अर्थ नाही बाळाला, बाहेर सगळं ओलं ओलं झालंय. आणि बऱ्यापैकी ना इथलं वरचं लेंटल असं खाली केलंय, पण इतकं घाणेरडं झालंय ना, दररोज स्वच्छ दिसणारं घर अजिबात ओळखायला येत नाही. आणि जी आशाताई कविता काल घासून गेलेली भांडी, पण यातले पण ना ओळखून ओळखून दररोजचे वाट्या तांब्या ओळखा लागतात, ते सगळं आईचं काम आहे. तू मदत करायला दररोजची येते त्या आजीला वाटायला ओळखायला बाळा. ते वाट्या ओळखायचं काम चालू आहे बेडमधले बेडमधले.
ही प्रल्हाद कोण तर आहे.
चला यांचं चालू दे, चहा द्यायचंय मला. राडाच नुसता भरलाय घरात सध्या तरी असं आहे. उन्हाला बघून काय करू काय नाही, तर सगळी घाणेरडं कालचे फरशीचे कपडे ही ती सगळं असंच पडलंय, सगळं काढायचंय. ऊन एक पडलंय आणि काय करू काय नाही, कपडे धुवायचे होतं म्हटलं आता आधी जे जी सगळे भांडे आहेत घासायची मोकळी करायची, ते सगळं आधी मोकळं करून घ्यावं म्हणजे सोपं होऊन जाते मला. कपडे धुतले की भांडे घासायला बरं पडतंय. आणि आमच्या गावात ना म्हाळाचा कार्यक्रम आणखीन एक राहिलेला आहे, ते उद्याचं शेवटचं आहे. उद्या पण काय होतंय, आपले घरातले सगळे कामं आवरून परत तिथं जायचं म्हटलं की खूप उशिरा. एवढंच की तिथं स्वयंपाक करायला मात्र जावं लागत नाही, पण पूर्ण ना तास 2-3 तास जातात, परत काय करता येत नाही. आणि उन्हाचा आणि पावसाचा एक इतका प्रॉब्लेम झालाय ना, खूप असा प्रॉब्लेम झालाय. तर चला, तर ही जी काय सगळी भांडी आहेत जेवढं होईल तेवढं आपलं पटपट पटपट बाहेर घेऊन घेणार आहे, त्याशिवाय पसारा आवरणार नाही. तिकडं आईचं आणि परीचं चाललंय, सई तर गेले सकाळी, पोरी असली तर पटपट होते ती कामं. आज इतकी गडबड होती ना, खूप गडबड. ऊन जाईल ह्या भीतीनं भांडे घासायला काढलं होतं आणि आईची इतकी मदत झाली. सुरुवातीला आधी डबे आणि टोपणे घासून घेतले. डब्याला जितका जोर लावाल तितकं कमीच, कारण की डबे अगदी स्वच्छ चकाकी पाहिजे. कारण डब्यामध्ये आपण अन्नपदार्थ कोरडे का असताना पण ठेवतोय, धान्य वगैरे ठेवतोय, कुरड्या पापड्या वर्षाचे साठवणूक पदार्थ ठेवतोय.
त्याला बुरशी वगैरे येऊ नये म्हणून ना डब्याची स्वच्छता कायम सगळेच चांगली ठेवतात आणि कडक उन्हात वाळलं पण पाहिजे अगदी कोरडं. आपली भांडे बऱ्यापैकी ना सगळं कोमटच ऊन होतं पण सुकले गेलेले आहेत आणि वरती आभाळाची इतकी एक भीती होती ना, खूप अशी भीती होती. आज इतकं काम होतं सकाळ उठल्यापासून ते रात्रीपर्यंत. इतक्या कामातही सुद्धा आम्ही सगळ्या अगदी कमेंट वाचलेले आहेत. तर कमेंट वाचून ना इतकं बरं वाटलं ना, खूप छान. सगळ्या ताई खूपच असं कौतुक केलेलं आहे. तर असं वाटतं होतं की माझ्यासमोर बसूनच माझ्याजवळ येऊनच कौतुक करतात की काय असं मला <laughs> वाटत होतं. खरंच सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही माझं कौतुक केलंय तर छान वाटलं. आणि इतकी घाण आहे ना घरामध्ये, आठवड्यातून एकदा दोनदा आपण साफसफाई करतो, दररोजच्या झाडून जेव्हा काढतो त्यावेळेस साफसफाई असते, झाड झटक असते, तेवढ्यातही इतकी घाण, बापरे. दसरा आहे, बरं आहे, दसरा म्हणतात ना सगळं काय विसरा, तशा पद्धतीचं माझं काम चालू आहे. तुरटीत काढते म्हणजे कपट कप होय.
ह्यात जरा दे, ह्यात जरा दे कप. त्यात बसणार नाही.
11:30 वाजत आलेत. व्हिडिओ एडिट करते मग तुमचं शाबू करते आई.
अरे बाई, जिरं राहिले यात.
जिरं राहिले, जिरं काढावं लागेल. बस की आई, हे आणते मी,
कप ते नाही पडीला.
आणते की. आणि आपल्याला कालचं ब्लॉगचा व्हिडिओ एडिट करायचा राहिलाय आपल्या म्हाळाचा. आता आधी व्हिडिओ एडिट करणार आहे कारण की 1 वाजता बरोबर व्हिडिओ टाकत असते आणि आईची एकादश आहे आणि एकादशीचं मला फराळीचं पण बनवायचं आहे. तर ह्या साऱ्या गोष्टी असं मॅनेज करावं लागते. कधी कधी खूप काम पडलं, कंटाळा आला की असं. आणि पावसामुळे दरवेळेस काय करतो, सगळं एकदाच काढतो किचन वगैरे पूर्ण, पण पावसामुळे सगळ्या अशा गोष्टी करावं लागतात. किती ठिकाणी पूर यायला लागले, त्यांच्यापेक्षा आपण खरंच खूप सुखी आहे. एवढ्याला आपण असं पाऊस आहे पाऊस आहे म्हणायला नाही पाहिजे, पण ठीक आहे. दसरा आमच्या गावात सगळ्यांच्या घरी ना पसाराच पसारा पडलाय. चला आता हे एवढं पण मी धुवून घेते. एका आपल्या ताईंची आपलं गौरी व्लॉगर म्हणून असं येतं त्यांच्या ह्याला आयडीला, त्या आपल्या नेहमीच्याच ताई येतं, त्यांची अशी कमेंट आली होती की ताई मला पटकन सांगा की एकादशीला म्हाळ असतो का किंवा पित्र जेवू घालतात का? एकादशीला पित्र वगैरे जेवू घालत नाहीत. एकादशीच्या आधी दशमीला जेवू घालतात. परत एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ना बारस असतो, बारस दिवशी जेवू घालतात. जर तुम्हाला तुमच्या म्हणजे पूर्वजांची किंवा तुमच्या सासऱ्यांची किंवा तुमच्या आजसासऱ्याची कोणाचा तुम्ही ना पित्र घालताना त्यांची तिथी काढा. जर तिथी तुम्हाला जर माहिती नसेल तर सर्व पित्री अमावस्याला जरी तुम्ही ना म्हाळ घातलात, म्हाळ म्हणजे काय पुरणपोळी, कढी, वडी, जे काय तुमच्याकडे पद्धत आहे ते सगळं आपलं नैवेद्य दाखवून आणि एक पित्तर जेवू घालायचा आणि फोटोची पूजा करून फोटोसमोर सुद्धा नैवेद्य दाखवायचा. जर तुम्हाला माहीत नसेल एकादशी दिवशी जर तुमचं कोण वारलेलं असेल तर तुम्ही सरळ सर्व पित्री अमावस्याला जरी घातलं तर चालते, किंवा तुम्ही ब्राह्मणांना जाऊन विचारा, ते योग्य ते पंधरवड्यातले तीथ काढतात. पण ज्यांना माहीतच नाही तर त्यांना बेस्ट ऑप्शन आहे आणि सर्व मान्यसुद्धा आहे. सर्व पित्री अमावस्याला बरेच जण घालतात, मग तुम्ही त्या दिवशी घाला, काही हरकत नाही.
तर कमेंट तर सगळ्याच वाचल्या होत्या, रिप्लाय तर का देणं झालं नाही. रात्री पण मला खूप कंटाळा आलेला. अक्षरशः एडिटिंग करताना सुद्धा खूप म्हणजे खूप कंटाळा येत होता. आणि हे आपलं वाळवणीचे पदार्थ जे उन्हाळ्यामध्ये बनवलेले होते ते भरायचं डब्यात, सगळं आईंचं चाललेलं होतं. त्यामुळे मला आईची इतकी मदत होते ना. बघा तुम्ही, आपण स्वतः भांडे घासायची, भांडी काढायची, भांडी भरा, किती वेळ जातो. तर फुलाची पाकळी डबे जरी भरले, माझं इतकं वेळ म्हणजे लगेच इतकं म्हणजे आवरलं ना काम, काय सांगू. डबे भरायचं म्हटलं तर पण अर्धा एक तास जातो जातो, कंटाळा येतो, कुठलं करून कुठलं काय नाही असं होत होतं. जरी निम्मा जरी पसारा काढला तरी पण ना बरेच आपले छोटे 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 काहीतरी काय संसार साठवलेला असतो. जसं की घरामध्ये तव्यांपासून ते लाटण्या पोळपाट्यापासून तीन तीन चार चार वस्तू आहेत आणि ह्या वस्तू लागणारेच आहेत. कारण की जेव्हा आपल्या घरी एखादा कार्यक्रम असतो ना त्यावेळेस कुणाकडे मागामागीचा प्रकार होत नाही. पोरी करंज्या करताना भांडतात, सगळ्यांना पोळपाटं आणि लाटणं पण वाटणीला येतात. ते एक समाधान वाटतंय इतकंच की आपल्याला घासायचं आणि ठेवायचं इतकंच त्याचं काम आहे. पण त्या गोष्टीचं मला काय वाटत नाही. संसार आहे म्हटलं की किडूक मुडूक ह्या सगळ्या गोष्टी असणारच आहेत. आणि मुळातच मला सर्व गोष्टी आवडतात, ज्या आपल्याला गोष्टी लागतात ना त्या गोष्टी पाहिजेच. जे काय सगळी मांडणी होती झाड झटक करून सगळी जाळी अळी काढून निरम्याच्या पाण्याने स्वच्छ कापडाने पुसून घेतली. त्याच्यानंतर जे आपलं किचन आहे का ते पण किचन डायरेक्ट साबण निरमा घेतला आणि स्वच्छ घासून घेतलं. आणि तुम्हाला मी नेहमी सांगत असते, ही माझी घाणगापुरातली आठवण. मी एकदाच म्हणलेली की अण्णांना मला ही वस्तू घ्यायची आहे डेकोरेशनसाठी, तर अण्णांनी मला घेऊन दिलेलं होतं. ते अगदी व्यवस्थित.
तर ना दुपारचे बघता बघता 3 वाजत आले, बरंच वेळ झाला. एवढाच काढलाय, आणखीन हा टप्पा एक काढला नाही आणि हा एक नाही. भरपूर असा कचरा निघाला, तुम्हाला सांगू शकत नाही. इतकं घाण निघाले ना घरामध्ये, खूप घाण निघाले. आणि ह्याच्यामध्येच आम्हाला अर्धा तास गेला. तर एक डोकं लावले. दरवेळेस मी काय करायचे, साड्याची जी कवर असतात ना मी टाकून देत नव्हते, त्याच्या मापानं ना मी इथं मी ठेवायचे, म्हणजे भांडे वगैरे ठेवायला इथं मी सगळ्यांना असं हंतरायचे ह्याच्यावरती. किती जरी आपण गडबडीनं भांडे ओढले केले, आधी पेपर असं सरकत यायचे बघा, तर तसं सरकत नव्हते. त्याचा एक मी छान उपयोग केला होता. आता काय डोकं लढवलं मला सांगते, आपल्याकडे युरियाचे ठिके भरपूर आहेत आणि असं मी धुवून ठेवते. तर त्याचं जे काठ असतं ना खालची शिलाई, ते सगळं असं उसवून घेतलं आणि बरोबर ह्याच्या मापानं मी कट करून घेतलंय. पेपर वापरण्यापेक्षा म्हटलं घाई गडबड आणि आपल्याला जर वाटलं चला आता हे सगळं ना घाण झाले तर मला ना हे काढून वॉश पण करता येतं. आणि हे बघा थोडंसं वेगळा लुक माझ्या मते तर मला हे खूप छान वाटतंय. जसं की आता मी पहिला पुट्टे वगैरे लावायची त्याच्यापेक्षा मला एकदम भारी वाटायला लागलंय. तर तुमच्या जवळ जर न लागणारे ठिके वगैरे असतील, आम्हाला लागतात मळ्यामध्ये वगैरे, पण आता किती 2 ठिक्यांचा तर वापर केले मी. तर हे कुठे मी ठेवले पुसून, दरवेळेस मी ना छान पुसून झडपून परत ह्याला ठेवत असते. याच्यावरती डबे असतात, त्याच्यावरतीच मी असं हे बघा असं कवरअप केलेलं आहे.
तर मी तर एक अशी आयडिया लढवले, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, पण हे कोणाला आवडते न आवडते. तर एका ठिकाणामध्ये ना आम्ही असं माप घेऊन असे तीन पट्टे निघाले, असे तीन. तर आपलं घाई गडबडीत भांडी आपण मांडली केली, असं सरकणार पण नाही आणि आपल्याबरोबर येणार पण नाही. म्हटलं चला आता हेच डोकं आपण लढवूया पेपरपेक्षा. आणि पेपर ते फाटलेले वगैरे पण काही बरोबर दिसत नाही आणि पोरं इकडून तिकडून काहीतरी घ्यायला गेलं, वडावड इतकी व्हायची ना, खूप म्हणजे खूप व्हायची. एवढंच की मला एक अर्धा एक तास गेला माप घ्यायला. जाऊ दे, काही हरकत नाही. पण काय तर नवीन आपले टेक्निक वापरले. आणि भांडी लावल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते. आणि तिथं आईचं काय चाललंय तुम्हाला सांगते. दोन पितळेचे डबे, दोन परत पितळेचे आणि फुलाचे जो माझा करंट आहे का तो आईच्या तिथं घासायचा आला. आईची पण इतकी प्रचंड मदत होते ना, भरपूर. नको म्हटलं की ऐकत नाही आणि त्यांची मदत मला होते म्हणजे होतेच, नाहीतर माझं एकटीचं काय खरं नाही. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी लावून घेतले, असं दिसतंय. तर भांडी मांडून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं दिसतंय. आणि लेटरवरती मला इथं मात्र पेपर हातरावे लागतील. इथं इथं काय मी कट केला नाही, म्हटलं खूप वेळ जाईल, त्यापेक्षा आपलं पेपर अंथरून देते. आणि इथं पण मी असंच केलं ह्या मांडीला. आणि आपला जो साबण आणि हिरवा आपला जे काते असतो ना, ते बघा, त्याच्याने मी स्वच्छ असं सगळं घासून घेतलंय. आरशासारखं दिसतंय सध्या तरी. गिरणी लावली का किती पण तुम्ही पुसा, परत धुरळाच होणार आहे हे सगळं. तरी सगळे मांडी वगैरे स्वच्छ आम्ही असं घासून घेतलेले आहे. आणि आता सईपरी असतं भांडी बिंडी लावून घ्यायची आणि जो कचरा आहे तो लगेच मी जाळून घेते. जे पेपर कागद इकड तिकडचं काय तर काय न लागणारं साहित्य किती तर पडले बाहेर. तर दसऱ्याच्या निमित्तानं सगळं आपलं घर साफ होतं. म्हणतात की सण एक फक्त निमित्त आहे, त्या निमित्तानं ना आपली घरातली ती जी घाण वगैरे असते ना, ती खरंच ती सगळी घाण जाते बघा. त्या निमित्तानं घर आपलं एकदम स्वच्छ नीटनेटकं पण राहते. इतकंच की आपल्याला थोडा त्रास होतो, पण काही हरकत नाही. त्या निमित्तानं मस्त आपलं घर चमकतं. तर चला, सगळे हे जे काय पट्टे केले ना मी सगळं लावून घेते. किती दिवस झालं, एक वर्ष झालं आम्ही धूप लावतोय. एक डब्बीच आहे प्लास्टिकची, पण कसं पण कशात पण लावत होतो काहीतरी आयडिया करून. आज कसं का बैठले तू?
अगं खाली काय काय पांढरं दिसलं काय तर, म्हणून मी बघायला गेलं तर धूप स्टँड.
हां, धूप संपत आल्यानंतर स्टँडचा शोध लागला. हा, इथं ठेवली काय?
हा.
तर उद्या ना इथली साफसफाई करायची आहे. तर हे संपत आल्यानंतर.
हा या. कधीतच लावतो ना, म्हणून जास्त राहिले.
हां, धूप कधी मी कधी तर असं सणावारला लावते, जास्ती करून मी लावतच नाही. मला ह्याचं नाव असं सण होत नाही.
मीच लावते, मीच लावतीये.
हा, परीच लावते. आणि तसंही गुलाबजामुनचं मी मळते, मी मळते पीठ असं लागले होते, पण मीच म्हटलं पहिल्यांदा तू बघ, नंतर तू नेक्स्ट टाइम तू कर. पण गोळे करायला मात्र ये म्हणले. आणि गोळ्या करायला आता तू पण लटकायला.
नुसतं लटकते पोरगे. आणि इतकं घर आता भारी दिसायला लागलं ना, एकदम भारी फ्रेश असं दिसायलंय. आता उद्याचं पण कामं भरपूर आहेत इथली आणि तिथली. पोरं सुद्धा लई घरी आल्यानंतर ओळखतात, अगदी चकाचक असं किचन दिसतंय. आणि लागलंच ना आज एकादशी आहे ना, आईंचं वरीचा भात केला आणि इकडं आमटी केली आणि इकडं आम्हाला खिचडी बनवली शॉर्टकट. आणि इकडं ना काय म्हणतात त्याला, पाक करायला साखर घेतलंय आणि साखर आणि वेलदोड असं दोन्ही मिक्स करून मी बारीक केलंय. हे पाक करायला ठेवते, ह्यातनं थोडंसं पाणी घेते. सईला जरा गोळ्याचा अंदाज कळतोय. तू मारच खाते परी, तू आता काय खाते? मार. चला खाली बसून करा, मी इथून माझं काम आहे थोडं. खाली बसा दोघी पण. एकदम असं दीदी सारखंच करायचं, फिनिशिंग चांगलं दे. आणि संध्याकाळचा स्वयंपाक थोडंसं स्किपच केलंय. आईंची एकादशी पण आहे तसं पण म्हणलं, आणि सईपरी पण बोलल्या खिचडीच खाणार आहे आणि मला पण नॉर्मलच खाऊ वाटायला लागले. तसे सकाळचे एक दोन चपाती येतं, हे पण म्हणले मी पण काय खात नाही, त्यामुळे म्हटलं चला ठीक आहे गुलाबजामुन पोरी खाते. आणि विकतचं जे प्रीमिक्स पीठ असते ना ते पटकन मुरतं, त्याला वेळ अजिबात लागत नाही, त्यामुळं पटकन खाऊ पण शकतात पोरी. आणि ह्या दोघी असलं तरच मी असलं करंजा गुलाबजामुन असलं घाट घालते. जसं की बघा चकुल्या तर खूप दिवस झालं बनवलंच नाही, चकुल्या वगैरे असेल उद्या लगेच उद्या कर. तर किती दिवस झालं बनवलंच नव्हते. आणि मला काय करायचंय, म्हाळाच्या दिवशी आमच्या एक तुझ्या सासूबाई आहेत ना गावातल्या, तर त्या मला किटली दिल्या होत्या खिरीसाठी. तर द्यायचं द्यायचं दररोज एकाचं म्हाळ आहे आणि घरात बनवू तर मी काय, आणि बनवलेलं खायचं कोणी असं व्हायलंय. आणि त्या पण प्रत्येक घरी जेवायला असायच्या आणि त्यामुळं मग ते द्यायचं द्यायचं बनवून राहिलं. मग ते म्हणजे मला पण घरात बनवायचं झालं नाही आणि त्या पण माझ्या सोबत दररोज जेवायला असायच्या ना, मग त्या तर कधी खाणार. म्हटलं आता चला उद्या शेवटचं म्हाळ आहे आणि त्यांच्याच घराच्या शेजारी आहे आणि तिथं मला जेवायला जायचंच आहे, म्हणून त्यामुळं म्हटलं आता ते आत्यांच्या घरापर्यंत चालले तर हे किटलीत त्यांना गुलाबजामुन पण भरून देते. आणि असंही खूप दिवस झालं सईपरला आम्हाला गुलाबजामुन पण बनवले नव्हते आणि साफसफाई करताना मला गुलाबजामुनचे पाकिट आणले होते खूप दिवस झालं आणि ते तसंच होते. म्हटलं चला आता गुलाबजामुनच करू आणि किटली पण द्यायचं होईल आणि नवीन घरात काय तर पदार्थ पोरींना. आणि आज थोडंसं आलंय थकवा, कालचं पण दिवसभराचा थकवा आणि आजचा प्लस पॉईंट म्हणजे आमच्या आईचं सांगते, आईची इतकी मदत होते ना मला आज झाली, आईची झाली, ह्यांची थोडीफार झाली मला. जी जी भांडी भरून आत पाऊस येते म्हणून आम्ही लवकर भरून आणलेलो वाळेल तसं, की सगळी ह्यांनी मला मला किचनमध्ये आणून दिली आणि डबे लेंटलवरती ठेवायला ह्यांनीच मदत केली. आणि लेंटलवरची जी घाण होती ती त्यांनीच काढली, त्यांनी काय ती मला काढूच दिली नाही घाण, तर नको अश्विनी बोलले ते, त्यांचं तेच काढून दिले. म्हणजे तिघांनी मिळून थोडक्यात त्यांचा पण हात लागला मला आज, त्यामुळे जरा लवकर झालं आणि जास्तीचं लोड नको म्हणून पावसामुळे पण मी भरण्या काढलेल्या नव्हत्या. दोन्ही बच्चा कंपनीचं हे बघा <laughs> चाललंय.
करायचं. तर चला, मी पण पाक बनवून घेते. आणि लागलीच पाक करत करत काय होतंय, पुरी करायला लागल्या की तळायला पण मला बरं पडतंय. आणि आज गॅस चकाचक झालंय आपलं, असं वाटतंय ह्या गॅसवरती आता काय करूच नाही, ह्याच्यावरती शिंतोडं पडते असं वाटतंय. पण चला, आता करायला घेऊ.
आम्ही ना गुलाबजामुन वळतोय आणि इथं म्हणू बघा.
कुठे फिरून आल्या? दूध पिऊन निवांत बसल्या.
हा?
खुर्चीवर.
काय म्हणू?
कुठे गेलती काय माहिती 2 दिवस?
बसली बसली.
निवांत लकी अजून तुला जाते आणि काय.
आणि आई इथं वर.
मग माझं
म्हणू बर झोपलीस?
वर झोपले मी, वर झोपली म्याव म्याव.
हे बघा, आईला आम्हाला बघत मस्त खुर्चीवर बसली.
अभ्यास करताना बॅगेवर येऊन
आ.
तर इथं का नाही पाक पण बनवला आणि पाक पण अगदी थोडंसं कोमट आहे आणि जामून पण कोमट. तर मी पाक करताना थोडंसं कमीच केले होते, कारण की बघा आता जेवढं ह्याच्यात बसतील तेवढं मी गुलाबजामुन घालणार, जेवढे नाही बसत ते मी सोमवारसाठी थोडेसे गुलाबजामुन ठेवणार आहे. गरम गरम आपलं पाक केलं की नाही त्यात मिक्स करायला. आणि तळलेल्या गुलाबजामुनला काहीच होत नाही. तर इतके गुलाबजामुन ना हे बघा मी मुरवणार आहे आणि पाक पण परफेक्ट छान आपलं तयार झालंय. काय झालं ग? बेडची भांडी घासून एका साईडला ठेवले आणि उद्या बेडची भांडी काढले की हे, आणि गादीला कवर घालायचं राहिले, कारण की गादी उन्हात जोपर्यंत लावत नाही.
अरे माझे आई, मला तावर द्यायचं होतं, त्याच्यावर बसली.
ए बाई अभ्यास करू दे मनू बाई. झोपले, झोपू दे झोपू दे, राहू दे राहू दे, नको काय घेऊ.
ए, इथे मध्ये ये. ते दे की प्रिया.
एकदा माझ्या मांडीवर येते, एकदा तुझ्या मांडीवर.
हा तर यांचं
हा.
त्या ह्याच्यावर झोप.
पोरींचं चाललंय अभ्यास. उद्या ह्या बेडमधली सगळे लग्नातली माझ्या भांडी काढायची तर काय ग, चालू दे बाई तुमचं, काय तरच करत असताय. झोप, ते तुम्हालाच ग बसते, आम्हाला ग बसत नाही. तेच ना पाक ना कमी पडायला अजिबात नको, त्यापेक्षा गुलाबजामुनच मी ठेवते. कारण की आताच अक्काचं माझं बोलणं झालं होतं ना, ती पण अशी पाकिटातले गुलाबजामुन बनवते. ती म्हणले की आशू एका पाकिटला 2 वाट्या साखर, जेवढं जामून बसते तेवढंच घाल, बाकीचं ठेव, म्हणजे ते अगदी व्यवस्थित पण मुरतील आणि दिसायला पण छान दिसतील आणि ते तळले तसंच राहतात. असं मोठी बहिणी एक आईसारखीच असते, तशी माझी अक्का आहे. जेव्हा मला काय ना काय अडलं नडलं आईच्या अगोदर मी तिलाच फोन करत असते. आणि खूप दिवस झालं तिला बोलणं झालं नाही पितृपक्षापासून. रोज इकडं जा तिकडं जा, घरी आल्यावर साफसफाईची कामं, म्हटलं आज निवांत बसून बोलावं, पाक गार होईपर्यंत तिला बोलून घेतलं. त्यामुळे म्हटलं चला निम्मेच घालूया आणि या सगळे गुलाबजामुन खायला. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.